हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे?
मजेत ना?
मजेतच असणार.
हम्म, आज आम्ही तुम्हाला आमचं लग्नाबद्दल थोडं सांगणार आहे.
तर ॲक्च्युली बऱ्याच जणांनी बरोबर गेस केलं होतं. आमचं जे आहे अरेंज मॅरेज आहे, आमचं प्रॉपर अरेंज मॅरेज आहे. त्याच्या आधी आम्ही कधी भेटलो नव्हतो, बोललो नव्हतो. फर्स्ट टाईम जेव्हा हे बघायला आले तेव्हाच.
हम्म, कसं भेटलो?
कसं भेटलो तुम्ही सांगा, कसं भेटलो?
आमचं बघा शादी डॉट कॉमवरून सगळं जुळलेलं आहे. आम्ही बघत होतो एज्युकेशन सगळं, दोघांचे पण एक्सपेक्टेशन सेम होत्या.
ॲक्च्युली मी नव्हते बघत, माझी फॅमिली बघत होती. माझी <laughs> मी काही एवढं अजून लग्न लग्न असं नव्हती, माझी प्रिपरेशन नव्हतं, माइंडसेट.
<laughs> हम्म.
हे बघत होते स्वतः. <laughs> आणि
मित्रांनो, खरं सांगायचं तर बघा तुम्हाला सांगतो आता, मी मी सांगतो आता story काय आहे नेमकी माझ्या लग्नाची, कशा पाय मी बघत होतो, काय बघत होतो. ॲक्च्युली म मी घरच्यासनी सांगितलं होतं, घरचे मागे लागले होते लग्न करायचं लग्न करायचं लग्न करायचं म्हणून. आणि ज्यावेळेस मी त्यांना माझे डिमांड सांगितले की मला फक्त शिकलेली मुलगी पाहिजे, ॲटलिस्ट ग्रॅज्युएट पाहिजे बाबा, कारण मी पुण्यामध्ये राहतो, जॉब करतो, तर मला सपोर्टिव्ह पाहिजे, त्यामुळं मला शिकलेली पाहिजे.
हम्म. हम्म.
पण घरच्यांचं असं म्हणणं होतं की परिस्थिती एकदम अशी काही चांगली नव्हती, आम्ही पण मिडल क्लासच आहे, आम्हाला काही शेती वगैरे नसल्यामुळे घरच्यांचं असं म्हणणं होतं, म्हणजे नातेवाईकांचं, मामांचं वगैरे, की शिकलेली मुलगी काही भेटणार नाही तुला, कारण आपल्याकडे काही प्रॉपर्टी वगैरे नाही आहे, शिकलेल्या पोरी पाहिजे असेल तर प्रॉपर्टी वगैरे लागते, आपल्या कास्टमध्ये असंही शिकत नाहीत मुली, सातवी आठवी नववी झालेली असते.
हम्म. हम्म.
मग ते स्थळ घेऊन यायचे मला नववी आठवी अशा शिकलेल्या मुली, आणि एज पण कमी असायचं, ॲटलिस्ट एज पण एवढं नव्हतं.
हम्म.
त्यामुळं मी काय त्यांच्या भरोश्यावर बसलो नाही. आणि फायनली मग मी
<laughs> स्वतःहूनच शोधायला सुरुवात केली मी.
मग स्वतःवरून शोधायला सुरुवात केली. मग शोधता शोधता मग मला असंच शादी डॉट कॉमबद्दल माहीत झालं आणि मग मी शादी डॉट कॉमवर रजिस्टर केलं बघा. आणि मग तिथं रजिस्ट्रेशन केल्यानंतर बघा मित्रांनो, स्थळ यायला चालू झाले, रिक्वेस्ट यायचे त्याच्यामध्ये, हे बघायचं. मग मला first time I think request खूप म्हणजे कमीत कमी पन्नास साठ रिक्वेस्ट आल्या होत्या, पण प्रोफाईल बघितल्या तशा मी एक दहा वीस प्रोफाईल बघितल्या असतील.
आवडलेलं का मग रिक्वेस्ट? किती बघितलेल्या आधी? हम्म. आणि
आणि पहिली प्रोफाईल यांचीच आली होती बरं का. मग हिच्या मम्मीचा कॉल आला होता मला, मी त्या त्यावेळेस काहीतरी बाहेर होतो, वर्किंगवर होतो. आणि मग मी जस्ट नंबर सेव्ह करून ठेवला आणि परत मी विसरूनच गेलो की मग ज्यावेळेस घरचे माझ्या मागे लागले की कधी करतोय लग्न, कधी करतोय लग्न, मग त्यानंतर मग मी म्हणलं आता बघूयात. बघ त्या
मम्मीचा कॉल आल्यानंतर लगेच नाही झालं ना आपलं बोलणं, I think.
नाही नाही मग ते त्यानंतर मग सहा महिने तरी उलटले असतील. सहा महिन्यानंतर मग परत काय झालं, माझे आजोबा थोडे सिरियस होते, मग ते एक्सपायर झाले. आणि त्यानंतर मग थोडं पुढंच गेलं.
असं करत करत एक वर्ष गेलं आणि त्यानंतर मग घरचे लागले मागं, आता करून घे करून घे करून घे म्हणून. मग मी शोधायला चालू केलं. मग मी दोन तीन स्थळं बघितले आधी. त्यानंतर मग माझ्या आ- स्थळं आवडत होते पण ते आपल्याला मॅच होत नव्हते.
आवडल्या नाहीत का मग दोन तीन स्थळं?
स्थळं भारी होते, मुली एकदम फॉरवर्ड होत्या, जास्त शिकलेल्या पण आता हिच्यासारख्याच. पण कसं पॅकेजेस वगैरे माझ्यापेक्षा थोडे हाय होते आणि त्यांचे एक्सपेक्टेशन पण खूप जास्त होते. त्यामुळं कसं आहे, आपले सगळ्या गोष्टी जुळल्या पाहिजे, आर्थिक पण आणि वैयक्तिक वैचारिक सगळ्याच गोष्टी जुळल्या पाहिजेत ना.
हम्म, हम्म.
त्यामुळं आपण आपल्याशी जुळत्या गोष्टीशी हे करायचं असं ठरवलंच होतं. त्यामुळं मग मीच जास्त काही इंटरेस्ट दाखवलं नाही. काही तिकडून रिजेक्ट झाले, काही मी रिजेक्ट केलं. असं करत करत असे पाच सहा प्रोफाईल झाल्या मग बघून.
हम्म.
मग मला अचानक आठवलं की हिच्या मम्मीचा कॉल आलेला. मग मी यांची नंबर शोधला शोधला मग मी नाही नाही सापडला नाही.
नंबर शोधला. सापडला का सहा महिन्या आधीचा नंबर?
मी त्या शादी डॉट कॉमच्या याच्यामध्ये चेक केलं रिक्वेस्टमध्ये, तर त्याच्यामध्ये मग त्यांचं सरनेम सापडलं. मग मी सरनेमच्या ह्यानेच सेव्ह करून ठेवला होता ना नंबर. मग मी आणि मग नंबर सापडला मला आणि मग मी माझा बायोडाटा आणि फोटो पाठवले हिच्या मम्मीला. मग हिच्या मम्मी काहीतरी I think कामावर होती मे बी.
हा, उचलला नाही मम्मीने फोन.
नाही नाही, मी फोन नाही होता केला, मी फक्त व्हॉट्सअपवर केलं, पाठवला.
हा. अच्छा.
आणि हिच्या मम्मीचा मग मला असा कॉल आला संध्याकाळी काहीतरी सहाच्या आसपास.
हम्म.
मग मी बोललो, मग ते त्यांना सांगितलं असं असं कॉल आला होता. हा ते त्यांना पण मग रिकॉल झालं. आणि मग ते म्हणे की काय तुम्ही परत कॉल नाही आला, मग आम्ही असं बघायचं हे केलं आहे. मग मी विचारलं त्यांना, मग आम्ही कधी येऊ बघायला, मग ते बोलले.
हे झालं तुमच्या साईडनी, तोपर्यंत आमच्याकडे तर काहीच नव्हतं. मला याच्या आधी मी स्वतःहून म्हणायचे मला नाही करायचं लग्न, नाही करायचं, तरी पण दादानी जबरदस्ती असं रजिस्टर करून ठेवलं होतं. ते म्हणे की नाही चांगलं आलं तर बघू आपण वगैरे म्हणून. मी म्हणायचे नाही नाही मला बघायचंच नाही, नाही करायचं म्हणून. मग तरी पण मम्मीनी मला न सांगता आधी तुम्हाला डायरेक्ट बघायलाच बोलवलेलं. मग मी मम्मीवर खूप चिडले होते.
आणि मेन म्हणजे हिला हिच्या आंटीसोबत <laughs> गोव्याला जायचा प्लॅन होता त्या दिवशी.
<laughs> माझा त्याच दिवशी, ज्या दिवशी हे मला बघायला येणार होते त्या दिवशी माझा गोव्याचा प्लॅन झाला होता.
हम्म.
मावशीसोबत चालले होते मी, पण मम्मी म्हणली नाही जायचं, बघायला येणार आहेत तुला. <laughs> आणि मग हे आले बघायला.
हम्म. <laughs> आणि मग मग आम्ही संडे गाठून I think, म्हणजे डेट वगैरे लक्षात नाही माझ्या एवढी आता, मग डेट राहू दे आता, काय सांगावीच असं काय नाही आहे.
माझ्या लक्षात आहे की
पण संडे होता. मग संडेला मग मी माझे मामा, आजी वगैरे आणि छोटा एक मामाचा मुलगा असं तिघं चौघंजण गेलो आम्ही बघायला मग हिच्या घरी मांजरीला. आणि त्यावेळेस काही यांनी असं काही प्रिपरेशनच केलं होतं. मला वाटलं नवरी कशी नटून थटून आता मुलगा बघायला येणार आहे.
मी माइंडसेटमध्ये नव्हते ना, त्या नटून थटून बसायच्या.
आणि एकदम अशी तिचा फोटो जर तुम्हाला दाखवला ना तर असं वाटेल की कशी पसंत केली याने.
हो का? हा, बर बर. कशी पसंत केली मग, नव्हती करायची?
अं, आता आपण कसं मार्केटिंग मधला माणूस आहे, माणसाच्या हालचाली बोलणं चालल्यावरच ओळखतो माणसं कशी आहेत.
हा, कशी वाटली मग माणसं?
<laughs> त्यामुळे हिला केली बरं का.
बर ठीक आहे.
मला नाही बोलायचं आता काय, बोला तुम्हीच,
मग <laughs> मग गेलो आम्ही, बघितलं बघितलं मग आलो. मग आठवडाभर काही रिप्लायच नाही केला मी पण यांना. टाईम घेतला थोडं, मग <laughs> विचार विचार करायला टाईम घेतला.
बोला तुम्हीच एकटे.
मग सगळ्यांना आवडलं. मग माझ्या घरच्यांनी काय बघितलं नव्हतं. माझ्या घरच्यांना फोन केला मी, असं असं बघितलं स्थळ. मग घरच्यांचं म्हणणं होतं की तुला पसंत पडलं तर करूयात, काय प्रॉब्लेम, आम्ही काय बघावा नियम नाही आहे, कधी सुपारी फोडायची सांगा. मग ते काय झालं नाही लगेच सुपारी फोडायचं वगैरे. मग आठवड्याभराने मग मी सांगितलं त्यांना की आम्हाला पसंत आहे मुलगी. मग त्यांच्याकडचे एक आठवड्यानंतर आमच्या इकडे पुण्यामध्ये बघायला आली, इथं मामाच्या घरी वगैरे. मग सगळे इथे कोण कोण आले होते काय सांग बरं, माहिती आहे का तुला कोण कोण आले?
मला नाही माहिती काय, सगळं तुम्हीच सांगा आता.
हिची मम्मी आली होती, अं, मावशी हिची मोठी, अं, एक छोटी मावशी जी आंटी म्हणते ती, आणि ते अंकल जे आहेत ते, परत हिचे मामा आणि ते मामी ना, अं, ते एवढे चौघ पाच जण आले होते.
हम्म.
मग इकडं मग आमच्या घ- घरचे पण हे-
तोपर्यंत माझा काय होकार नव्हता तरी पण तुम तुमचा जरी तुमचा जरी होकार आला तरी माझा नव्हता होकार अजून.
होकार होता का नव्हता माहित मला माहित नाही होकार होता का नव्हता.
तुमच्याकडं बघायला आलते तरी पण.
हम्म. होकार होता का नव्हता माहित नाही. मग आले बघायला, मग त्यांना आवडलं. घरचे माझ्या पण आले होते इकडे पुण्याला. मग त्यांना पसंत पडलं इथं थोडंफार माणसं वगैरे, मुलगा मेन पसंत पडला.
हम्म.
<laughs>
मुलीला नव्हता मुलगा पसंत बरं का, फक्त घरच्यांनाच पसंत होता.
होय, मग कसं काय हो म्हणली.
मग अं, म्हणले आता काय.
हम्म, मग मुलगा पसंत पडला.
मग काय, आणि असं कसं,
मग ते म्हणे आता गावाकडचं बघूयात, घर गाव पाहुणे रावळे सगळं नातेवाईक सगळं बघूयात.
आणि आजकाल आजकालचं कसं बघण्याच्या कार्यक्रमात मुलगा मुलगी बोलतात वगैरे, तसलं आमचं काहीच नाही झालं बरं का बोलायचं वगैरे.
तसलं काय नाही झालं बरं का आमचं.
म्हणजे असं मला वाटत होतं काहीतरी बोलायला लावतील वगैरे, पण हे पण काय नाही म्हणले. आणि मग त्यामुळे मला काय स्वभाव समजला नव्हता, म्हणून मी अजून पेचातच होते, हो बोलू की नाही बोलू. मग मम्मीने मला समजवलं, मामांनी समजवलं, चांगला आहे मुलगा, व करायचं कसं.
हम्म. हम्म. आणि मग त्यानंतर मग हे म्हणे की पाहुणे रावळे बघूयात, गावाकडे जाऊयात, असं हिच्या घरच्यांचं म्हणणं आलं. मग ते गावाकडे बघायला आले, हिचे चुलते वगैरे आले. त्यानंतर मग तिथं बघितलं, त्यानंतर वापस आले. त्यानंतर मग त्यांनी एक आठवड्यांनी कळवलं आम्हाला. एक आठवडा नाही, I think दोन दिवसातच कळवलं.
आम्ही लवकर फास्ट अँड फॉरवर्ड होतो, स्लो नव्हतं आमचं काय.
फास्ट अँड फॉरवर्ड होते. मग यांनी कळवलं की आम्हाला पसंत आहे आणि आपण एखादा चांगला मुहूर्त बघून मग कार्यक्रम करून टाकू सुपारीचा. <laughs> आणि अशा तऱ्हेने मग पसंतीचा कार्यक्रम पसंत झाला हा इथंपर्यंत.
आमची सुपारीचा हा.
मग हिच्या मम्मीचा कॉल आला मला की स्वातीशी बोलायचं आहे का? मी म्हणलं आता
तोपर्यंत ह्यांनी काय माझा नंबरही मागितला नाही ना मी बोललो.
आता कसं मागणार ना मी.
आणि मी माझं तर मला काय समजेच ना की मी हो कशा अर्थी बोलू, यांचा स्वभाव माहीत नाही, यांचं बोलणं माहीत नाही, काहीच माहीत नसताना मी हो कसं बोलू असं झालं मला.
हम्म.
मग मम्मीने स्वतःहूनच यांना नंबर दिला माझा.
मग नाही, यांच्या हिच्या मम्मीचा कॉल आल्यानंतर मग त्यांनी विचारलं नंबर पाहिजे का तुम्हाला.
यांनी
मग आता मी म्हणलं हा द्या म्हणलं, आता काय मीच मागणार होतो पण कसं मागायचं म्हणून नाही मागितला. त्यांनी मग नंबर दिला.
मागायचं असं मागितला नाही तुम्ही,
मग मी स्वातीला स्वातीला पहिल्यांदा कॉल केला वाटतं. कॉल केला का मेसेज केला?
कॉल केला, मी उचललाच नाही पहिला,
कॉल केला, उचललाच नाही. आणि त्यानंतर मग कॉल हा मग स्वातीनं कॉल बॅक केला.
घाबरून गेले ना मी आता तुमचा फोन आला, आता काय बोलायचं.
मग तिथून थोडं नॉर्मल नॉर्मल बोलत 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 बोलणं चालू झालं. आणि अशा तऱ्हेने मग एक दोघांची आमची केमिस्ट्री जमली. आणि त्यानंतर मग सुपारीचा कार्यक्रम जमला. ते पण तुम्हाला आम्ही दाखवू सुपारीचा कार्यक्रम कसा जमला, काय झालं.
तर हे होतं पसंतीच्या कार्यक्रमापर्यंत आमचं कसं काय झालं. आणि आमचं त्याच्यानंतर मग आमचं बोल नंबर एक्सचेंज झाले आणि तिथून पुढं मग आमचं बोलणं चॅटिंग चालू झाली.
हां. हम्म. सगळ्यांना वाटतंय लव्ह मॅरेज असेल, पण लव्ह मॅरेज नाही आहे. अरेंज मॅरेजमध्ये पण लव्ह मॅरेज हो लव्ह होऊ शकतं आणि लव्ह मॅरेजसारखी फिलिंग येऊ शकते. असं आहे सगळं <laughs> एकंदरीत. तर मला आम्ही पुढचं पण दाखवतो आमचा सुपारीचा कार्यक्रम कसा झाला, काय झालं, आणि त्यानंतर मग लग्नाची story वगैरे आम्ही सांगू. हा part one आहे इंट्रोडक्शनरी, लग्न कसं जमलं आणि काय झालं. लव्ह मॅरेज नाही आहे हे तर कन्फर्म झालं तुम्हाला, अरेंज मॅरेज आहे. चालतंय, असंच बघा तुम्ही पुढं काय होणार आहे काय.
तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.
हां,
लाय व्लॉग आवडला असेल, आमची story आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा.
आणि कमेंट करा की पुढच्या भागाची आतुरतेने वाट पाहताय तुम्ही. आम्ही लवकरच तो पण पुढचे भाग पण आम्ही लवकरात लवकर, तुमचे पेशन्सचा आम्ही अंत नाही बघणार आहे. आम्ही तुम्हाला लवकरात लवकर पुढचं पण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. चालेल मग मित्रांनो, bye.
Okay, thank you, bye.